एक दिवस माधुरीसाठी तारदाळ गाव बंदची हाक. गेली बाराशे वर्ष नांदणी मठात हत्ती पाळण्याची परंपरा असून गेले तीन दशकाहून अधिक काळ महादेवी उर्फ माधुरी ही वास्तव्यास होती. तसेच माधुरी हत्तीन सर्वधर्म समभावतेचे प्रतीक होती व आहे. परंतु पेटा व वनतारा प्राणी कल्याण केंद्र गुजरात यांनी केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी व खोट्या कारणाचा दाखला देत व कायद्याचा आधार घेत माधुरीला गुजरातला नेले आहे आणि त्याबद्दल कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, कर्नाटक राज्यात संतापाची लाट उसळली असून माधुरी ही कोल्हापूर जिल्ह्याची शान होती व आहे. त्याबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पेटा व वनतारा प्राणी कल्याण केंद्राचा निषेध म्हणून एक दिवस माधुरीसाठी एक दिवस तारदाळ गाव बंदची घोषणा केली असून गुरुवार दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजलेपासून आम्ही तारदाळ गाव बंद पाळणार आहे. अशा आशयाचे निवेदन शहापूर पोलीस ठाणे यांना देण्यात आले असून निवेदनावर जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, दिव्यांग संघटना उपजिल्हा अध्यक्ष सुनील पाटील, विकास गायकवाड, मार्तंड कांबळे, प्रल्हाद माने, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा समितीचे दत्ता मांजरे, तारदाळकर, शिवसेनेचे विशाल पोवार, प्रवीण केरले, गौरव जाधव, राकेश नाईक, सागर नाईक, दंगडू पोवार, राजू मेंगणे, मलगोडा पाटील, आनंदावाणी, अरुण भोसले यांच्यासह इतर सर्व पक्षांनी व संघटनांनी पाठिंबा दर्शविला आहे.